Kolhapur शहरातील देवकर पाणंद ते कळंबा साई मंदिर रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. त्यामुळं नागरिकांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी आमदार अमल mahadik यांच्या प्रयत्नातून एक कोटी पासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. जिल्हा नियोजन समितीमधून मंजूर झालेला निधी लवकरच महापालिकेकडे वर्ग केला जाईल. देवकर पाणंद ते कळंबा साई मंदिर हा रस्ता गेली दहा वर्ष डांबरीकरणाच्या प्रतीक्षेत आहे. रस्त्यावरील असंख्य खड्ड्यांमुळे वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांच्या तक्रारीनंतर आमदार अमल mahadik यांनी गेल्या आठवड्यात या रस्त्याची पाहणी केली. त्यानंतर या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्याकडे निधीची मागणी केली. नामदार आबिटकर यांनी सकारात्मक प्रतिसाद देत जिल्हा नियोजन समितीतून एक कोटी पासष्ट लाखांचा निधी मंजूर केलाय. त्यामुळं लवकरच देवकर पाणंद ते कळंबा साई मंदिर या रस्त्याचं डांबरीकरण होईल आणि वाहनधारकांची गैरसोय दूर होईल अशी आशा आहे.